औसा रोडच्या सर्वात प्राईम लोकेशनवर सर्वात VIP आणि सुशिक्षित वस्तीमध्ये आपल्याकडे एक स्वतंत्र लक्झरी बंगला विक्रीसाठी आला आहे. असा बंगला पूर्ण latur शहरामध्ये तुम्हाला कुठेही शोधून सापडणार नाही. बंगल्याची दिशा ही पूर्व दिशा आहे. बंगल्याच्या समोरच्या बाजूला 30 फूट आणि पाठीमागच्या बाजूला 30 फूट रोड टच आहेत. आजूबाजूला पूर्णपणे VVIP वस्ती आहे. सुशिक्षित, शांत आणि निसर्गरम्य परिसर आहे. आजूबाजूला झालेल्या बंगल्यांची आणि घरांची आपण या ठिकाणी बांधकामे सुद्धा पाहू शकतात. बंगल्याच्या समोर आणि बंगल्याच्या चारही बाजूला मजबूत असं कंपाऊंड केलेलं आहे. एंट्रीला मेन गेट आहे. गेटमधून आतमध्ये एंट्री करताच मोठ्या साईजचा पार्किंग एरिया आहे. या ठिकाणी 420 फूट बोर आहे आणि बोरला 12 महिने 24 तास पाणी उपलब्ध आहे. या बाजूला आपण सुंदर असं गार्डन पाहू शकतात. गार्डनमध्ये सुंदर अशी घास आणि सुंदर अशी झाडे सुद्धा लावलेली आपण पाहू शकतात. 900 स्क्वेअर फूटचा सेपरेट गार्डन एरिया आणि 400 स्क्वेअर फूटची मोठी पार्किंग. घराची डिझाईन एकदम सुंदर आणि मनाला आकर्षित करणारी. समोरच्या बाजूला बोरचे आणि महानगरपालिकेच्या नळाचे कनेक्शन सुद्धा आपण पाहू शकतात. बंगल्याच्या समोर समोरच्या निसर्गरम्य परिसराचा आनंद घेण्यासाठी भरपूर सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. बंगल्याच्या प्लॉटची साईज 40 बाय 71.5 म्हणजे 2860 स्क्वेअर फूटचा हा स्वतंत्र एकदम लक्झरी बंगला आहे. पाणी साठवण्यासाठी या ठिकाणी मोठ्या साईजचा पाण्याचा हौद आहे. बंगल्याच्या चारही बाजूला भरपूर मोकळी जागा सोडून या ठिकाणी बांधकाम करण्यात आलं आहे. मेन दरवाजा आपण पाहू शकतात. मेन दरवाजा हा प्रीमियम इंडियन सागवानमध्ये बसवण्यात आला आहे आणि याची डिझाईन सुद्धा आपण पाहू शकतात. मेन दरवाजामधून आतमध्ये एंट्री करताच आपल्याला मोठ्या साईजचा हॉल पाहायला मिळतो. हा बंगला जितका बाहेरून सुंदर आहे तितकाच आतमधून सुद्धा सुंदर बनवला आहे. व्हेंटिलेशनसाठी 4 मोठ्या साईजच्या खिडकी आहेत. खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स आहे. भिंतीवर आकर्षक असा कलर आहे. पायऱ्याही मधूनच दिलेल्या आहेत. हॉलमध्ये टीव्हीसाठी आणि सोफासेटसाठी सेपरेट जागा आहेत. या ठिकाणी आपण वरच्या बाजूला सुद्धा पूर्णपणे पाहू शकतात. हॉलला खूपच सुंदर आणि एकदम चांगलं बनवलं आहे. या बाजूला आपण मोठ्या साईजचं किचन पाहू शकतात. किचनमध्ये मोठ्या साईजचा किचन वाटा बनवला आहे. व्हेंटिलेशनसाठी 3 मोठ्या साईजच्या खिडकी आहेत. समोरच्या भिंतीवर आकर्षक अशी टाइल्स आहे. किचन वाट्याच्या अगदी बाजूला देवघरसाठी सेपरेट पॉईंट बनवला आहे. फ्रीजसाठी सेपरेट पॉईंट आहे. सर्वच गोष्टी खूपच सुंदर आणि एकदम चांगल्या बनवल्या आहेत. सामान ठेवण्यासाठी वरच्या बाजूला लेंटेन सुद्धा आहे. बंगल्यामध्ये डायनिंग टेबलसाठी सुद्धा सेपरेट जागा आहे. या बाजूला धुनी व भांडी धुण्यासाठी मोठ्या साईजचा पॉईंट बनवला आहे. चारी बाजूला बंगल्याच्या मोकळी जागा सोडलेली आहे. आपण ही जागा सुद्धा पाहू शकतात. या बंगल्याची संपूर्ण कागदपत्र पूर्ण आहेत. हा बंगला विकत घेण्यासाठी आपल्याला कोणतीही बँक लगेच लोन सुद्धा देईल. या बंगल्याचा प्लॉट हा 7 पाणी NA layout sanction आहे. आता आपण या बंगल्यामधील पहिली बेडरूम पाहू. सर्वच बेडरूम मास्टर बेडरूम आहेत. सर्वच बेडरूममध्ये अटॅच बाथरूम आहे. या ठिकाणी आपण वॉश बेसिन पाहू शकतात. या बाजूला बाथरूम पाहू शकतात. बाथरूमचा दरवाजा अतिशय चांगल्या क्वालिटीचा आहे. साईजने बाथरूम मोठे आहे. कमोड टॉयलेट आहे. व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. पूर्ण बाथरूममध्ये एकदम प्रीमियम क्वालिटीची टाईल्स बसवण्यात आली आहे. नळ फिटिंग ही जॅग्वारमध्ये बसवण्यात आली आहे. या बाजूला आपण पहिली बेडरूम पाहू शकतात. अतिशय सुंदर आणि अतिशय मोठ्या साईजची बेडरूम आहे. सामान ठेवण्यासाठी वरच्या बाजूला एक लेंटेन आहे. मोठ्या साईजची विंडो आहे, ज्या विंडोमध्ये बसून आपण बाहेरचा एरिया सुद्धा एन्जॉय करू शकतो. या बंगल्याच्या बांधकामामध्ये जे मटेरियल वापरलं आहे ते मटेरियल दुकानातील सर्वात टॉप क्वालिटीचे मटेरियल वापरण्यात आलेले आहे.
या ठिकाणी पाठीमागच्या बाजूला जाण्यासाठी एक मोठ्या साईजचा दरवाजा बसवण्यात आला आहे. पाठीमागच्या रोडला जाण्यासाठी या ठिकाणी गेट सुद्धा बसवण्यात आला आहे. पाठीमागच्या बाजूला सुद्धा हा 30 फूट साईजचा मोठा रोड आहे. आपण हा रोड सुद्धा पाहू शकतात. आतापर्यंत आपण या घराचा ग्राउंड फ्लोअर कसा आहे ते पाहिलं आहे. आता आपण या घराचा फर्स्ट फ्लोअर कसा आहे ते पाहणार आहेत. या ठिकाणी मोठ्या साईजच्या पायऱ्या बनवल्या आहेत. पायऱ्यांना सुद्धा खूपच सुंदर आणि एकदम आकर्षक बनवण्यात आला आहे. पायऱ्यांवरून वर येताच या ठिकाणी मोठ्या साईजचा ओपन स्पेस आहे. latur शहराच्या सर्वात प्राईम लोकेशनवर औसा रोडवर कालिका देवी मंदिराच्या अगदी जवळ आणि रिंग रोड पासून सुद्धा फक्त 200 मीटर अंतरावर असलेला इतका सुंदर आणि इतका स्वतंत्र बंगला आपल्याला कुठेही शोधून सापडणार नाही. त्यामुळे ही संधी हातातून जाऊ देऊ नका. या ठिकाणी आपण मोठ्या साईजची बाल्कनी पाहू शकतात. या बाल्कनीमधून आपण बाहेरचा व्ह्यू सुद्धा आनंद घेऊ शकतात. या मजल्यावर सुद्धा 2 बेडरूम आहेत. दोन्ही बेडरूम मास्टर बेडरूम आहेत. या बाजूला आपण दुसरी बेडरूम पाहू शकतात. रूमची साईज एकदम मोठी आहे. व्हेंटिलेशनसाठी खिडकी प्लस बाल्कनी आहे. टाईल्स कलर सुद्धा आकर्षक दिला आहे. अटॅच बाथरूम आहे. त्याच्यावर सामान ठेवण्यासाठी जागा आहे. या बाथरूमची सुद्धा साईज मोठी आहे. इंडियन टॉयलेट आहे. बाथरूममध्ये वॉशबेसिन आहे. व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. खूपच सुंदर अशी टाईल्स बाथरूममध्ये बसवलेली आपण पाहू शकतात. या बाजूला अटॅच बाल्कनी आहे. आपण बाल्कनी सुद्धा पाहू शकतात. बाल्कनीमधून बाहेरचा उजेड आणि मोकळी हवा रूममध्ये येण्यासाठी मदत होते. 2700 स्क्वेअर फूटमध्ये या बंगल्याचं बांधकाम करण्यात आलं आहे. 3 BHK पूर्णपणे एकदम लक्झरी हा बंगला आहे. या बाजूला आपण तिसरी बेडरूम पाहू शकतात. बेडरूममध्ये एंट्री करताच या बाजूला अटॅच बाथरूम आहे. बाथरूमची साईज मोठी आहे. इंडियन टॉयलेट आहे. वरच्या बाजूला खिडकी आहे. तसंच प्रीमियम क्वालिटीची टाईल्स आणि एक वॉशबेसिन सुद्धा आहे. या बाजूला रूमची साईज आपण पाहू शकतात. ही सुद्धा रूम साईजने एकदम मोठी आहे. 2 व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहेत. सामान ठेवण्यासाठी वरच्या बाजूला लेंटेन आहे. सर्वच गोष्टी या सुद्धा रूममध्ये दिल्या आहेत. अतिशय चांगली आणि अतिशय सुंदर ही सुद्धा रूम आहे. या मजल्यावर सुद्धा पाठीमागच्या बाजूला एक मोठ्या साईजचा दरवाजा आहे. दरवाजामधून बाहेर एंट्री करताच मोठ्या साईजची बाल्कनी आपल्याला पाहायला मिळते. ही बाल्कनी पाठीमागच्या 30 फूट रोडला टच आहे. या ठिकाणाहून आपण टेरेसकडे जाऊ आता. या बंगल्याचा पूर्ण पत्ता म्हणजेच साळुंके नगर, कालिका देवी मंदिरापासून अगदी जवळ, रिंग रोडपासून सुद्धा अगदी जवळ, औसा रोड, latur या ठिकाणी हा बंगला आहे. या बंगल्यापासून लातूरचा संपूर्ण ट्युशन एरिया आणि मार्केटच्या गरजेच्या सर्व सुविधा एकदम जवळ आहेत. बंगल्याच्या टेरेसवर मोठ्या पाण्याची टाकी आहे. आजूबाजूला खूपच सुंदर आणि VVIP वस्ती आहे. ज्यांना कुणाला हा बंगला आवडला असेल त्यांनी हा बंगला लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करा. संधी सोडू नका, कारण असा बंगला संपूर्ण latur शहरामध्ये आपल्याला कोणत्याही ठिकाणी शोधून सापडणार नाही. बंगल्याच्या अधिक माहितीसाठी property मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, प्रॉपर्टीचं गुगल लोकेशन आणि प्रॉपर्टीची किंमत या सगळ्याच गोष्टी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये दिल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात. आपल्या Latur Property Sale या यूट्यूब चॅनलमार्फत कोणत्याही प्रॉपर्टीची खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एकही रुपया कमिशन घेतले जात नाही. जाहिरातीसाठी माझा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, प्रॉपर्टीला व्हिजिट करा, property बुक करा. धन्यवाद.